त्यामुळे कोल्हापूरकरांनी हिसका दाखवल्यानंतर शिवराळ हिंदुस्थानी भाऊ एकाच दिवसात नरमल्याचं पाहायला मिळालं. यानंतर पुढची बातमी आहे पुण्यातली. आजवर आपण अनेक चोरीच्या घटनांबाबत ऐकलं असेल, मात्र आता थेट पुणे महापालिका आयुक्तांच्या बंगल्यातच मोठी चोरी झाली आहे. एसी, टीव्ही, झुंबर यासारख्या अनेक महागड्या वस्तू बंगल्यातून गायब झाल्यात. आयुक्त निवृत्त झाले, पण बंगल्यातील वस्तूंना पाय फुटले का असा सवाल आता विचारला जातोय.
पुणे महापालिकेच्या आयुक्तांच्या बंगल्यातनं लाखोंचं साहित्य गायब झालंय. यामध्ये एसी, झुंबर, टीव्ही, ॲक्वागार्ड यासह लाखो रुपयांचं साहित्य गायब झालं. मॉडेल कॉलनी इथं आयुक्तांचा हा बंगला आहे. विशेष म्हणजे या बंगल्याला कडक सुरक्षा व्यवस्था देखील असते. मात्र तरीही बंगल्यातल्या वस्तू कशा गायब झाल्या याबाबत प्रश्न उपस्थित होतोय. चौफेर सीसीटीव्ही, चोवीस तास सुरक्षा, पण तरीही एकूण वीस लाखांचं सामान गायब झाल्याचं स्पष्ट झालंय. आता आयुक्त नवल किशोर राम बंगल्यात राहायला येणार आहे, त्यामुळे पूर्ववत व्यवस्था करण्याची लगबग सुरू झाली आहे. पण जुनी व्यवस्था कुठे गेली हे कोडं अद्यापही उलगडलं नाहीये. तर या बंगल्याची जबाबदारी नेमकी कुणाची याचं कुठलंच ठोस उत्तर मिळालं नाहीये. यावर आता पालिका आयुक्तांनी चौकशी करून कारवाई करणार असल्याचं आश्वासन दिलंय.
बंगल्याला काय होता आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही जेव्हा इथे आलो, आम्ही आमच्याकडे भरपूर साहित्य होतं, कारण मी नऊ वर्ष राहिलेलो आहे जिल्हाधिकारी म्हणून, तसेच दिल्लीमध्ये आमच्याकडे इतकं सामान आहे की हे सगळे आम- आम- हे आमच्या घरामध्ये झाला सेट. थोडाफार काही आवश्यकताप्रमाणे किचनचं काम, काही हॉलचं काम आम्ही करून घेतलं. माझं काय म्हणणं आहे की जर सामान इथून निघून गेला असेल तर कुठे गेला त्याचं कोणालाही काही माहीत नाही. शेवटी याच्यामध्ये जबाबदार जे आहे आपले भवन विभागचे जे काही अभियंता ज्यांच्यावर अ, देखरेखची जबाबदारी, ते जबाबदार आहेत. मी काही अ, पूर्वीचे आयुक्त किंवा आताचे आयुक्त किंवा हे सगळे विषयच नाही. ज्या ज्या माणसावर या भवनाची जबाबदारी आहे त्याच्या मेंटेनन्सची, त्यांना सांगायला पाहिजे ना की बे- बे- आपण किती सामान आणले होते, त्याचे रेकॉर्ड कुठे आहे, ते कुठे गेला, हाच विषय आहे.
तर अद्याप या चोरी प्रकरणात गुन्हा दाखल का केला नाही असा सवाल माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केला आहे.
वस्तू चोरीला गेल्यानंतर म्हणजे ती खाजगी आस्थापना असो किंवा सरकारी असो, सगळ्यात पहिलं काम असतं ते त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करायचा. परंतु या बाबतीमध्ये मात्र गुन्हा दाखल करायला टाळाटाळ केली जाते. आता एकूण जे काय आयुक्तांचं बाहेर वक्तव्य येत आहे की दोषींना शिक्षा केली जाईल, अहो ते तुमचं काम नाहीये. पालिकेच्या बंगल्यामधून चोरी झाली, पालिकेच्या वस्तूंची चोरी झालेली आहे, याच्या संदर्भामध्ये एफ आय आर दाखल हो करणं हे तुमचं पहिलं कर्तव्य आहे.
महापौरांच्या बंगल्यातनं दहा वर्षांपूर्वी टीव्ही चोरी गेला होता. तो चोर अजूनही सापडला नाहीये आणि आता आयुक्त बंगल्यातनं गायब झालेलं लाखोंचं सामान, पण अद्यापही कुणीही पोलिसात तक्रार केली नाही. तर प्रशासकीय गोपनीयतेच्या नावाखाली या चोरीवर पडदा टाकण्याचा प्रयत्न होतोय का, असा सवाल उपस्थित केला जातोय.
पुणे महानगरपालिकेचे आयुक्त ज्या बंगल्यात राहतात त्या बंगल्यात चोरी झाल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. याच बंगल्यामध्ये जवळपास वीस लाखांच्या वस्तू ज्या आहेत ते आता या ठिकाणी गायब झालेल्या आहेत. पंचेचाळीस वस्तू ज्या आहेत ते या बंगल्यामध्ये होते, मात्र आता या ठिकाणी ते ब-, वस्तू या ठिकाणी नाही आहेत. ज्या ठिकाणी हे आधीचे पालिका आयुक्त राहत होते त्यानंतर हा बंगला खाली होता, मात्र या ठिकाणी नव्याने रुजू झालेले नवल किशोर राम हे जे आयुक्त आहेत ते या ठिकाणी राहायला येणार होते, मात्र त्या राहण्या येण्यापूर्वी या ठिकाणी काही वस्तू जे आहेत ते बंगल्यातले ते मिसिंग असल्याचं समोर आलेलं आहे. मात्र या प्रकरणातली कुठल्याही प्रकारची तक्रार पोलिसात दिलेली नाहीये. एवढंच नाही तर हे प्रकरण लपवण्याचाही प्रयत्न या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.
Zee twenty-four Taas.